एक नंबरचा विषय जो आहे, मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे. तर म्हटलं तुम्ही ते वाचलं नाही, त्यासाठी जायला लागलो की हे सगळे तुम्ही वाचलं पाहिजे. तर तिथं लगेच वरून स्टेजवरती त्यांनी जे गुंड ठेवलेले होते त्यांचे ठेकेदार, त्यांनी लगेच माणसांना अडवायला सुरुवात केली, तुम्ही स्टेजवरती जायचं नाही, तुम्हाला त्या ठिकाणी मारहाण होईल आणि या होईल, तुम्ही अजिबात वर चढू नका. म्हणलं कारखाना कोणाच्या व्यक्तिगत मालकीचा नाही, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. ही संस्था ज्यावेळी तोट्यात होती त्याच वेळी देवदत्त निकमनी घरची भाकर खाऊन इथं कारखान्याचा चहा सुद्धा दहा वर्ष
साहेब सच्चा है.
हे बघ, दर ऐका ऐका तुम्ही.